नमस्कार. विधानसभेचा एकतर्फी निकाल लागल्यानंतर विरोधकांचे सपशेल पानिपत झाल्यानंतर विरोधी पक्षातील नेत्यांच्या मनात अस्वस्थता आहे. भविष्यातील राजकारणाचा वेध घेण्याच्या दृष्टीने संधी म्हणून इतर पक्षात जाण्याकडे राजकीय नेत्यांचा कल आहे. फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांना पुन्हा घरवापसी करण्याचे वेध लागले आहे. फलटणमध्ये शरद पवार गटाचा पराभव झाल्यानंतर संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या मनात चलबिचल सुरू असून सत्ताधारी अजित पवार यांच्या पक्षात जाऊन जनहिताची कामे करून घ्यावी असा त्यांचा मानस आहे. त्याच दृष्टीने येत्या काही दिवसात ते निर्णय घेणार असल्याचे समोर आले आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रामराजे नाईक निंबाळकर हे विधानसभा निवडणुकीवेळी द्विधा मनस्थितीत होते, परंतु त्यांनी त्यावेळी पक्ष सोडला नाही. दुसरीकडे त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर हीच ती वेळ म्हणत अजित पवार यांना रामराम ठोकला. परंतु विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर त्यांचे मतपरिवर्तन होऊन घरवापसी करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपचे नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. भाजपचे नेते माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या त्रासाला कंटाळून संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी शरद पवार यांच्या पक्षात विधानसभा निवडणुकीआधी प्रवेश केला होता. परंतु काही महिन्यातच ते घरवापसी करण्याच्या तयारीत असल्याचे सांगितले जात आहे. संजीवराजे यांच्या पक्षप्रवेशानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटातूनही सकारात्मक प्रतिक्रिया आली आहे. त्यांच्या प्रवेशावर लवकरच निर्णय होईल, पण अजूनही पदाधिकारी नेत्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश होईल, असं महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यावेळी म्हणाल्या आहेत. दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने दीपक चव्हाण यांना उमेदवारी दिली होती. त्याआधी अजित पवार यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली होती. परंतु निंबाळकर कुटुंबच पवार यांना साथ देत असेल तर आपणही तिकडे गेलो पाहिजे, अशी भावना झाल्याने दीपक चव्हाण यांनी पवार गटात प्रवेश केला. परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सचिन पाटील यांनी चव्हाण यांना पराभवाची धूळ चारली होती.